ठाकरे गटाचे आमदार bhaskar jadhav आहेत. खरं तर 30 वर्षापूर्वी नाशिकमध्ये balashaheb thackeray यांच्या उपस्थितीमध्ये अधिवेशन झालं होतं. 95ला सत्ता आली होती. त्यावेळेसची परिस्थिती वेगळी होती, आजची परिस्थिती वेगळी. आज पक्षफुटीनंतरचं पहिलं अधिवेशन नाशिकमध्ये होतं आहे.
ही गोष्ट खरी आहे की 18 आणि 19 नोव्हेंबर 1994 साली ज्या वेळेला याच ठिकाणी हे शिबिर आणि सभा झाली होती त्यावेळची परिस्थिती वेगळी होती. त्यावेळची परिस्थिती होती ते आमचे विरोधक होते, त्या विरोधकांबरोबर लढायचं होतं. आजची परिस्थिती वेगळी आहे. आजची परिस्थिती आमचे घरचे घरभेदी आहेत, त्यांच्या विरोधात लढायचं आहे. त्यामुळं तुम्ही म्हणता ती परिस्थिती वेगळी आहे, ही खरी आहे, परंतु त्यावेळचा लढणारा पण देखील शिवसैनिक होता आणि आजचा लढणारा देखील शिवसैनिक आहे. तो त्या त्या वेळच्या त्या त्या परिस्थितीनुरूप समोरच्या माणसांना पुरून उरल्याशिवाय राहणार नाही.
पण त्यावेळेस राज्यात युतीची सत्ता आलेली होती त्या अधिवेशनानंतर. तो चमत्कार आता पुन्हा या अधिवेशनानंतर uddhav thackeray घडवू शकतील?
1994च्या अधिवेशनानंतर राज्यामध्ये महायुती आपल्या युतीची सत्ता आली होती, तेव्हा महायुती वगैरे नव्हती, युतीची सत्ता आली होती. आज देखील चमत्कार घडेल. या अधिवेशनानंतर महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीची सत्ता येईल.
एकूणच काळाराम मंदिरात काल आरती झाली. कालचा दिवस खरं तर देशभरात उत्सवासारखा साजरा केला गेला. शक्ती प्रदर्शन काळाराम मंदिरात आपल्याकडून करण्यात आलेलं होतं. रामावरून खरं तर राजकारण गेल्या काही दिवसांपासून सातत्याने होते, कारण उद्धव ठाकरेंनी सुरुवातीला घोषणा केली ते काळाराम मंदिरात आरती करतील, त्यानंतर पंतप्रधानांच्या दौऱ्यात अचानक बदल झाला, त्यांनी काळाराम मंदिरात जाऊन दर्शन आणि आरती केली आणि काल पुन्हा आरती झाली.
असं आहे की उद्धव साहेबांनी सुरुवातीलाच घोषणा केली होती की मी काळाराम मंदिराच्या देवळामध्ये आरती करेन. त्याच्यानंतर पंतप्रधानांनी काळाराम मंदिराला भेट दिली असेल तर त्याबद्दल मला काही फार भाष्य करायचं नाही, परंतु एक सांगावं लागेल की भारतीय जनता पार्टी ही प्रत्येक वेळी शिवसेनेच्याच विचाराची, शिवसेनेच्या कार्यक्रमाची, शिवसेनेच्या घोषणेची आणि शिवसेनेच्या कृतीची त्या ठिकाणी म्हणजे कॉपी करते आणि म्हणून त्यांनी शिवसेनेच्या विचारांची कॉपी केली असेल तर मला वाईट वाटत नाही, मला आनंद वाटतो.
काय आव्हानं आता निवडणुका तोंडावर आहे, काय काय मुद्दे किंवा कुठले
कुठलीही निवडणूक असली की एक आव्हान असतंच, त्यातलं जे एक आव्हान आहे फार मोठं आव्हान नाही, किरकोळ आहे.
आपण पाहतोय, हे होते bhaskar jadhav. खरं तर आज नाशिकमध्ये शिवसेनेचं महाअधिवेशन होत आहे. लोकसभा निवडणुकीचं रणशिंग जे आहे ते या अधिवेशनाच्या माध्यमातून फुंकलं जाणार आहे आणि त्यामुळे आज नेमक्या या अधिवेशनामध्ये कोणते ठराव केले जातात, पक्षाची पुढची दिशा काय असेल, या सगळ्या संदर्भामध्ये uddhav thackeray आज नेमकं कार्यकर्त्यांना काय संबोधन करतायत हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरामॅन नितीन खरातसह अभिजित सोनवणे, saam TV, Nashik.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.